महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने बीड जिल्ह्यात वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण होत आहे. 2 जून 2025 ते 12 जून 2025 या कालावधीत बीड शहरातील विविध केंद्रांवर हे प्रशिक्षण अत्यंत शिस्तबद्ध वातावरणात राबवले जात आहे, ज्यात 12 वर्षे व 24 वर्षे सेवा पूर्ण केलेल्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षकांचा समावेश आहे. या प्रशिक्षणाचे आयोजन जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, अंबाजोगाई, जिल्हा बीड यांच्या वतीने करण्यात आले असून या संस्थेचे प्राचार्य डॉक्टर विक्रम सारूक यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण प्रशिक्षण यशस्वीरित्या पार पडत आहे. बीड येथील द. बा. घुमरे माध्यमिक विद्यालय, शिक्षण महर्षी बापूजी साळुंखे, बीड हायस्कूल व अन्य निवडक केंद्रांवर हे प्रशिक्षण दिले जात आहे. या प्रशिक्षणाचा मुख्य उद्देश म्हणजे शिक्षकांना शैक्षणिक बदलांची जाणीव करून देणे, त्यांना नव्या शैक्षणिक धोरणांशी समायोजन करून गुणवत्तापूर्ण अध्यापनासाठी तयार करणे आहे. प्रशिक्षणादरम्यान शिक्षकांना विशेषतः तयार करण्यात आलेले वाचन साहित्य पुरवले जात असून त्यात चिंतन, लेखन, चर्चा यासाठी प्रोत्साहन दिले जाते. हे साहित्य विषयांची स्पष्टता, आकलन आणि कृतिक्षमतेत वाढ करण्यासाठी उपयुक्त ठरत आहे. उच्च माध्यमिक निवड श्रेणी वर्गासाठी विभाग प्रमुख म्हणून श्री राम सालगुडे व सुलभक म्हणून डॉक्टर पठाण सिराज खान, श्रीमती कमलाक्षी देशमुख मॅडम, श्रीमती मनीषा जाधव व श्रीमती कदिरा बेगम हे उत्कृष्टरित्या कार्य पार पाडत आहेत.
बीड जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड श्रेणीसाठी बीड येथील द. बा. घुमरे विद्यालयात तसेच इतर केंद्रावर प्रशिक्षण होत आहे. शेकडोच्या संख्येने प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेत आहेत. आम्ही या प्रशिक्षणात नेमके कोणते विषय आहे आणि सुलभक त्यांना कोणत्या विषयात ट्रेन करत आहेत हे जाणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आम्ही सध्या आहोत शहरातील द. बा. घुमरे विद्यालयामध्ये. पाहुयात येथील प्रशिक्षणाचे काही विशेष वैशिष्ट्ये.
नमस्कार, मी विक्रम सारूक, जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था अंबाजोगाई. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन परिषद व जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने बीड जिल्ह्यामध्ये एकूण 11 केंद्रावरती आपलं वरिष्ठ श्रेणी, निवड श्रेणी अशा प्रकारचं प्रशिक्षण सुरू आहे. यामध्ये प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक आणि उच्च माध्यमिक शिक्षक यांच्यासाठी हे प्रशिक्षण आहे. प्रशासनाच्या वतीनं निवड श्रेणीच्या शिक्षकांसाठी ऑनलाईन उपस्थिती आणि ऑफलाईन तासिका अशा स्वरूपाचं हे एकूण प्रशिक्षण आहे. सर्व प्रशिक्षणार्थी वेळेच्या वेळेवर येत आहेत, वेळेच्या वेळेवर तासिका होत आहेत आणि वेळेच्या वेळेवर त्यांची ऑनलाईन उपस्थिती देखील नोंदवली जात आहे. अत्यंत चांगल्या प्रकारचं हे प्रशिक्षण पहिल्यांदाच अशा प्रकारे राज्यामध्ये हा अभिनव उपक्रम राबवलेला आहे आणि तो बीड जिल्ह्यामध्ये पूर्णतः यशस्वी होत आहे. त्याबद्दल SCERTचे संचालक, जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य व सर्व तज्ज्ञ सुलभक, जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेमधील सर्व अधिकारी, या शाळा ज्यांनी आम्हाला उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्या सर्व शाळा, या सर्वांचे मी धन्यवाद व्यक्त करतो आणि हे प्रशिक्षण अत्यंत चांगल्या पद्धतीनं संपन्न होत आहे याबद्दल देखील सर्वांचं अभिनंदन करतो.
सध्या बीड जिल्ह्यात विविध ठिकाणी निवड श्रेणी प्रशिक्षण व वरिष्ठ वेतन श्रेणी प्रशिक्षण सुरू आहे. बीड शहरात सुद्धा द बा घुमरे या विद्यालयात प्रशिक्षण सुरू आहे. आपल्यासोबत उच्च माध्यमिक निवड श्रेणी वर्गाचे वर्ग प्रमुख श्रीमती कमलाक्षी देशमुख व मनीषा जाधव जे सुलभक म्हणून ते काम पाहत आहेत ते आहेत. त्यांच्याकडून या प्रशिक्षणाविषयी त्यांची काय प्रतिक्रिया आहे जाणून घेऊया. गेल्या 8-10 दिवसापासून हे प्रशिक्षण सुरू आहे. नेमकं कशाचं प्रशिक्षण आहे आणि कसं चाललं आहे, तुम्हाला काय वाटतं याविषयी, ते प्रतिक्रिया तुमची द्या.
सर, गेल्या एक 9 दिवसापासून म्हणजे 2 जूनपासून हे प्रशिक्षण चालू आहे. तर हे निवड श्रेणी म्हणजे ज्यांना 24 वर्ष सेवा ज्यांची पूर्ण झालेली आहे, तर अशा ज्यांची 24 वर्ष जर सेवा पूर्ण झाली अशा प्रशिक्षणार्थीचं हे प्रशिक्षण चालू आहे. ह्याला निवड वेतन श्रेणीसाठी म्हणून प्रशिक्षण हे घेतलं जात आहे. तर पूर्ण जिल्ह्याभरातून उच्च माध्यमिक जे शिक्षक आहेत त्यांचं आपलं बीड इथलं KSPM हे प्रशिक्षण स्थळी हे आपलं होत आहे. पण सध्या दबा घुमरे इथं हे प्रशिक्षण चालू आहे. एकंदरीत 56 प्रशिक्षणार्थी इथं सध्या प्रशिक्षण घेत आहेत. गेल्या 9 दिवसापासून हे प्रशिक्षण अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आणि चालू आहे.
आपल्यासोबत सुलभक म्हणून जे काम पाहत आहेत श्रीमती मनीषा जाधव मॅडम, त्यांची काय प्रतिक्रिया आहे? त्यांनी इथं 8-10 दिवसात हे 10 दिवसात शिकविण्याचं काम केलेलं आहे, प्रशिक्षणाचं काम केलेलं आहे, ट्रेनर म्हणून काम पाहत आहेत.
अतिशय सुंदर पद्धतीने हे प्रशिक्षण चालू आहे. 2 जूनपासून या ठिकाणी हे जे प्रशिक्षण चालू आहे त्या प्रशिक्षणामध्ये जे प्रशिक्षणार्थी आहेत ते माध्यमिक, उच्च माध्यमिक लेवलचे आहेत, प्राध्यापक लोक आहेत आणि विशेष म्हणजे त्यांना 24 वर्ष, कोणाला 27 वर्ष पूर्ण झालेली आहेत, काही रिटायरमेंटच्या जवळ आलेली आहेत. पण त्यांचाही सकाळी 8:30 वाजल्यापासून ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत या ठिकाणी मध्यंतरी फक्त अर्धा तास जर सोडला, 1 ते 1.5 वाजेपर्यंतचा मध्यंतराचा वेळ असतो, तेवढा वेळ जर सोडला तर मात्र कंटिन्यू कुलामध्ये बसून त्यांचं प्रशिक्षण घेणं चालू आहे. आणि नवीन आम्हाला काहीतरी मिळतंय, नवीन आम्ही काहीतरी घेतोय हे पाहून, हे ऐकून मात्र की NEPमधला जो आराखडा आहे किंवा NEPचं जे 2020मधले जे बदल आहेत ते बदल आज स्वीकारतायत. जरीही त्यांच्या पाठ्यपुस्तकामध्ये किंवा त्या पुस्तकामध्ये जरी त्यांच्या लेवलचं दिलेलं नसेल तरीही मात्र आपल्या येणाऱ्या पिढीला आपण भरपूर काही देऊ शकू या उद्देशाने का होईना, पण ते ऐकण्याची त्यांची मनस्थिती आहे आणि सर्व म्हणजे सहभाग त्यांचा एवढा सुंदर मिळतोय की प्रत्येकजण चर्चा, गटचर्चा होतात, त्या गटचर्चेमध्ये सहभागी होतात, प्रत्येकजण लिखाणकामसुद्धा त्यांचं point to point note out असतं आणि प्रश्नालाही उत्तरं अतिशय सुंदर पद्धतीनं देतात. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हे प्रशिक्षण अतिशय चांगल्या पद्धतीनं चालू आहे आणि हे चालू असतानाच मध्येच थोडंसं आनंददायी वातावरण म्हणून वर्गामध्ये, कुलामध्ये ज्या सुप्तगुण ज्या ज्या प्राध्यापकांमध्ये आहेत आणि त्यांना स्टेज कॉलेजमध्ये आहेच आहे, पण या ठिकाणी पण सर्वांच्या समवेत येऊन त्यांच्या वयोगटाचा विचार करून मात्र या ठिकाणी त्यांचं आनंदमय शिक्षण कसं होईल आणि त्यातूनही गीत गायन असेल किंवा प्रार्थना असतील, सकाळचं राष्ट्रगीत असेल, याही याच्यामध्ये सहभाग ते अतिशय उत्स्फूर्तपणे नोंदवतात.
सर, स्वागत आहे. गेल्या 10 दिवसापासून आपण इथे प्रशिक्षण घेत आहेत. नेमकं कसं वाटतंय तुम्हाला?
मी प्राध्यापक बाप्पासाहेब फाळके, कनिष्ठ महाविद्यालय तेलगाव. मी गेल्या 2 तारखेपासून या कुलामध्ये प्रशिक्षण घेतो आहे. या कुलामध्ये अतिशय सुंदर असं वातावरण आहे. आम्हाला या प्रशिक्षणाचा फार मोठ्या प्रमाणामध्ये लाभ मिळतो आहे. या ठिकाणी प्रशिक्षण देण्यासाठी आदरणीय पठाण सर, त्यानंतर जाधव मॅडम, देशमुख मॅडम आणि खजिरा मॅडम या अतिशय सुंदर प्रशिक्षण देत आहेत आणि त्यांचे वेगवेगळे अनुभव सांगतायत आणि अतिशय सुंदर पद्धतीने प्रत्येक प्रशिक्षण प्रत्येक तासातासाला वेगवेगळं प्रशिक्षण होतं आहे आणि याचा लाभ आम्हाला भविष्यामध्ये आत्ता जरी नाही झाला, कारण हे प्राथमिकचं शिक्षण आहे आणि त्याचा लाभ आम्हाला आत्ता होईल याची गॅरंटी नाही, पण भविष्यामध्ये जेव्हा आम्ही बाहेर वावरू तेव्हा याचा लाभ निश्चितपणे आम्हाला होईल असं वाटतं.
मी प्राध्यापक कल्याण मुकुंदराव जायगुडे, जय भवानी उच्च माध्यमिक विद्यालय शिवाजीनगर गडी इथून निवड श्रेणीचा प्रशिक्षणार्थी म्हणून इथं रुजू झालेलो आहे. या प्रशिक्षणामध्ये NEP 2020च्या अनुषंगानं आणि निवड श्रेणीच्या प्रशिक्षणार्थी म्हणून माझी प्रतिक्रिया ह्या प्रशिक्षणासाठी अशी असेल की सगळ्यात महत्त्वाचं, या प्रशिक्षणामध्ये जो विद्यार्थी म्हणून प्रशिक्षणार्थीला आलेला अनुभव तो सांगताना आमच्यामध्ये जो काही ढिसाळपणा ह्या 24 वर्षाच्या कालखंडामध्ये आलेला आहे तो पहिल्यांदी या मार्गदर्शक म्हणून doctor Pathan sir, Shrimati Jadhav madam, Kadira madam, Deshmukh madam यांनी हा एकदम रिफ्रेश करण्याचं काम आणि एक नवीन ऊर्जा देण्याचं काम या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आम्हाला सर्वांना मिळालेलं आहे. दुसरा अनुभव मी असा सांगेल की ह्या प्रशिक्षणामध्ये जो काय आम्हाला मिळालेला अनुभव आहे तो NEP 2020 ह्याची जी काही मूळ संकल्पना आहे ही पूर्ण 10 दिवसाच्या प्रशिक्षणामध्ये त्यांनी आमच्या पूर्ण गळी उतरली आहे. याचा फायदा एक प्रशिक्षणार्थी म्हणून 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांना याचा 100% फायदा आम्ही देण्याचा मनातून प्रयत्न करू.
मी प्राध्यापक विभीषण चाटे, घाटशिळा कनिष्ठ महाविद्यालय, घाटशीळ पारगाव, तालुका शिरूर कासार येथून आलेलो आहे. गेल्या 2 तारखेपासून जे प्रशिक्षण सुरू आहे निवड श्रेणीचं, त्यामधला अनुभव जर सांगायचं झालं तर एकूण ज्ञानसंवर्धनासाठी हे प्रशिक्षण निश्चित फलदायी ठरेल हा विश्वास आहे. खरं तर मनुष्य हा आजन्म विद्यार्थी असतो असं म्हणतात आणि म्हणून सातत्याने शैक्षणिक धोरणं जसे बदलतात तसं मनुष्यानं किंवा शिक्षकानं, प्राध्यापकानं सातत्यानं हे प्रशिक्षण केले पाहिजेत, जेणेकरून त्यामधून नवीन जे बदल परिवर्तन शैक्षणिक झालेले आहे त्या अनुषंगानं आपण अध्ययन अध्यापनाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी झालं पाहिजे. आणि म्हणून विद्यार्थ्यांना घडवत असताना 24 वर्षानंतरची आमची जी स्थिती आहे ती बघितली तर तुमच्यासारखे अनेक मार्गदर्शक सुलभक जे आहेत त्यांनी आम्हाला एक अत्यंत चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे. त्यातून आम्ही विद्यार्थ्यांसाठी निश्चित योगदान देऊ हा मी विश्वास एक प्रशिक्षणार्थी म्हणून या ठिकाणी देतो.
इंद्र डांगे, श्रीराम कनिष्ठ महाविद्यालय कडा या ठिकाणाहून या प्रशिक्षणासाठी आलेलो आहे. या 10 दिवसाच्या प्रशिक्षणामध्ये बदलतं शैक्षणिक धोरण जे आहे तर त्याचा असणारी संपूर्ण इत्थंभूत माहिती जी आहे तर या सुलभक आमचे असणारे त्यांच्याकडनं आम्हाला प्राप्त झालेली आहे. त्याचबरोबर बदलती राष्ट्रीय मूल्ये जी आहेत आणि त्यानुसार जो अभ्यासक्रम रचित होणार आहे निश्चितच याचा, या ट्रेनिंगचा, या प्रशिक्षणाचा आम्हाला फायदा होणार आहे. ही बदलती असणारी जी राष्ट्रीय मूल्ये जी आहेत तर ती आम्ही समजून घेतलेली आहेत आणि विद्यार्थ्यांमध्ये निश्चितपणे ही रुजवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
मी उज्ज्वला विनायकराव कदम, सुंदरराव सोळंके महाविद्यालय माजलगाव. निवड वेतन श्रेणी दिनांक 2/6/12पासून 25पासून 12 तारखेपर्यंत सुरू आहे. या ठिकाणी जे प्रशिक्षण राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 NEP या अनुषंगाने जे प्रशिक्षण होतं आहे यामध्ये आम्हाला खूप काही शिकायला मिळालं आणि जी मरगळ आमच्यामध्ये आलेली होती ती थोडीशी आमच्या विचारांना, बुद्धीला थोडीशी या ठिकाणी चालना मिळाली आणि नवीन शैक्षणिक तंत्रज्ञानाचा वापर कसा करायचा आणि विद्यार्थ्यांना त्यामध्ये कसं सक्रिय करून घ्यायचं याची माहिती आम्हाला या ठिकाणी मिळालेली. Thank
Sheikh Bilkis Jahan, Millia junior college Beed से, और यहाँ पर 2 जून से 12 जून तक जो निवड श्रेणी की ट्रेनिंग चल रही है उसमें हमने हिस्सा लिया है और यहाँ पर आकर हमको बहुत कुछ सीखने को मिला. इसके लिए हम यहाँ के जितने भी टीचर्स थे जिन्होंने भी हमको सिखाया है उनका हम शुक्रिया अदा करते हैं.
मिलिया उर्दू जूनियर कॉलेज में फ़िज़िक्स पढ़ाता हूँ.
24 साल सर्विस मुकम्मल होने के बाद ये निवड़ वेतन श्रेणी की जो ट्रेनिंग मिली है, ये हमारे लिए बहुत फ़ायदेमंद रही है, जिसके ज़रिए हमको NEP 220 की जो तफसीलात है वो हमको सब मिली, जिसमें ख़ास तौर पर किस तरह से एक बच्चे की शख्सियत को निखारना है। सिर्फ तालीम ही बच्चे की शख्सियत को नहीं निखारता, बल्कि उसके मुख्तलिफ़ जो पहलू है, जिसमें समाजी पहलू है, नफ्सियाती पहलू है, जिस्मानी पहलू है, इन तमाम चीज़ों को किस तरह से हम डेवलप करें, इसकी बहुत अच्छी हमको यहाँ पर ट्रेनिंग दी गई है। हमारे जो ट्रेनर्स है, सिराज सर है, खदीरा मैडम है, फिर और दो जाधव मैडम, देशमुख मैडम, इन सब ने मिलकर चर्चा की हमारे से, डिस्कशंस हुआ। अब चूँकि हम सब सीनियर है, इसलिए बहुत अच्छे डिस्कशन के ज़रिए हमारे सामने बातें, प्रैक्टिकल बातें हमारे सामने आई हैं। और मैं इस बात के लिए भी मैं शुक्रिया अदा करूँगा हुकूमत का कि उन्होंने ट्रेनिंग को इस अंदाज़ में मुनक़्क़िद किया कि हमको ज़्यादा परेशानी नहीं हुई और वक्त पर हमको बराबर जो टाइम जिस पीरियड का था वो टाइम होता रहा, उस वक्त ही साइन लिए जाती रही और सब यकसुई के साथ इस ट्रेनिंग को हासिल किए। शाहरुख साहब और ये स्कूल के ज़िम्मेदारान, इन सब से भी हम शुक्रिया अदा करते हैं कि इन्होंने हमको ट्रेनिंग दी। अब इसके ज़रिए जब हम जाएंगे स्कूल को, तो स्कूल में इनको हम किस तरह से इम्प्लीमेंट करें, बच्चों की तमाम चीज़ों और पहलू को किस तरह उजागर किया जाए, इसकी हम कोशिश करेंगे। आप दुआ कीजिए कि हम इसमें कामयाब रहें।
मेरा नाम मोहम्मद तौसीफ़ मोहम्मद मोइनुद्दीन है और मैं sir Syed Ahmad Khan semi English school Zamzam colony Beed, यहाँ पर एक असिस्टेंट टीचर हूँ। और अल्हम्दुलिल्लाह मैं यहाँ पर 10 दिन से हमारी ट्रेनिंग चालू थी। ये ट्रेनिंग बहुत ज़बरदस्त रही। जो हमारे ट्रेनर थे, 4 लोग ट्रेनर थे, वो चारों ट्रेनर ने भी बहुत अच्छे अंदाज में बहुत ज़बरदस्त स्टडी करे सर लोगों ने भी हो, और उन्होंने जो हमको लेक्चर लिए वो बहुत ही अच्छे से समझा कर जितने चैप्टर बताए गए थे बुक्स में वो तमाम के तमाम चैप्टर अच्छे से लिए। साथ ही साथ जो प्रशिक्षण हुआ हमारा अभी का 10 दिन का, अब कल हमारा एग्ज़ाम है, और ये 10 दिन के प्रशिक्षण में हम स्कूल में जाकर बच्चों को और नई नई एक्टिविटीज़ लेने वाले हैं, नई नई टेक्नोलॉजीज़ के ज़रिए, जैसे कि अब एआई का ज़माना आया है सर, इसमें हमारे एक लास्ट चैप्टर था कंप्यूटर का, इसके ज़रिए भी हम एआई के ज़रिए भी बच्चों को और नई नई चीज़ें टेक्नोलॉजी के बताने वाले हैं। एक बात ये रही, सिर्फ मैं उम्मीद करता हूँ प्रशासन से कि अगली बार जब ऐसी ट्रेनिंग अगर हो तो उर्दू मीडियम और मराठी मीडियम को अगर अलग अलग लेवल पे लिया जाए तो और भी बेस्ट रहेगा और अच्छा रहेगा।
कॅमेरा पर्सन मुजाहिद सिद्दीकी यांच्यासह डॉक्टर सिराज खान आरजू, सरकार एक्सप्रेससाठी बीड.